तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो 30 जून 2026च्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही.
आपण बघितलेच आहे की Nagpur मध्ये bacchu Kadu हे उपोषणाला बसलेले होते आणि फडणवीसाची कर्ज माफीची देण्याची इच्छा आहे किंवा नाही हेही आपल्याला कळालेच असेल. पण फडणवीस हे फक्त आपल्याला इशारा देतात, कर्जमाफी देऊ देऊ पण देत नाही. हे आपले आपले नेते फक्त याच आशेवर ठेवून आपल्या शेतकऱ्यांना पोसत आहेत. आपल्याला काय वाटतं की devendrafadnavis हे नुसते शेतकऱ्यांना धोरणच देत राहतील का तारीखच देत राहतील, यावर अवलंबून काही नसणार हेही आपल्याला बघावं लागेल. आणि याचनुसार आपल्या बच्चू कडूचं हे आंदोलन खरं तर शेतकऱ्यांसाठी होतं की राजकारणासाठी होतं? काही लोक म्हणतात की bacchu Kadu मॅनेज झाले आणि Nagpur चं उपोषण सोडून मुंबईला गेले, तर ही चुकी करायला नव्हती पाहिजे का पाहिजे होती? तर ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की नोंदवा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.